shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने सर्वत्र गोरगरीब आणि गरजू व्यक्तींना दिवाळी भेट म्हणून घरातील किराणा वस्तूंचं वाटप करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून शहरातील विविध ठिकाणी गोरगरिबांना या भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. सध्या संपूर्ण जिल्ह्यात शिवसेनेच्या वतीनं अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेनेच्या वतीनं दिवाळी भेट म्हणून घरातील किराणा वस्तूंचं वाटप करण्यात येत आहे. शहरातील भडकलगेट, कोतवालपुरा, नागेश्वरवाडी आणि नारळीबाग या वार्डांमधील गोरगरीब आणि गरजू व्यक्तींना दिवाळी भेट म्हणून घरातील किराणा वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यामध्ये तेल, डाळ, साखर, रवा, मैदा आणि साबण यासारख्या अनेक वस्तूंचा समावेश आहे. अशी मदत जिल्ह्यातच नाही तर सर्वत्र करत असल्याचं बंडू ओक यांनी सांगितलं.
या ठिकाणी आज 4 वार्डामध्ये भडकलगेट, कोतवालपुरा, नारळीबाग आणि नागेश्वरवाडी भुईवाडा या विभागातील गरीब लोकांना या ठिकाणी दिवाळीची भेट म्हणून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही दिवाळीच्या भेटवस्तू संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तर सुगंधकुमार गडवे यांच्या विभागामध्ये आज ही दिवाळीची भेट सर्व कुटुंबांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जशी शेतकऱ्यांना मदत जिल्ह्यामध्ये झाली तशी विविध वार्डामध्ये ही भेट या ठिकाणी उद्धवजींच्या आदेशाने देण्यात येत आहे. म्हणून असा हा उपक्रम आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे 80% समाजकारण जे आम्ही या ठिकाणी करतो त्या समाजातला हा एक भाग आम्ही वेळोवेळी प्रत्येकाला धावून शिवसैनिक या ठिकाणी जात असतो बांधवांनो, म्हणून ही एक दिवाळीची भेट म्हणून आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे.
यावेळी आयोजित कार्यक्रमाला बंडू ओक, सुगंधकुमार गडवे, माजी नगरसेविका प्राजक्ता राजपूत, विश्वनाथ राजपूत, माधुरी जोशी यांच्यासह शिवसैनिक आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.